स्वबळावरती लढण्याचा नारा हा आम्ही अजून काही दिलेला नाही आहे. पण पवार कुटुंब जर एकत्र येत असेल तर आम्हाला आनंद आहे. कुठल्याही कुटुंबामध्ये राजकारणामुळं कटुता नको. पण दोघांची चूल वेगळी आहे, दोघंही एकत्र असं वाटत नाही, परंतु येणार असतील तर काय आम्हाला फरक पडत नाही. या तीन वर्षात जे काम भारतीय जनता पार्टीने केलं ना ते गेल्या तीस चाळीस वर्षात झालेलं नाही आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अत्यंत ताकदवर आहेत, आमचं नेतृत्व ताकदवर आहे आणि आम्हाला तसं मदतीची आवश्यकता नाही आहे.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी उत्तम कुटे, तुम्ही पाहतात आपलाआवाज. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात नगरपालिका आणि नगरपंचायतीसाठी येत्या दोन डिसेंबरला मतदान आहे. त्यानंतर जिल्हा परिषद, तालुका पंचायत आणि शेवटी जानेवारीत महापालिकेची निवडणूक होऊ घातली आहे. महापालिका निवडणुकीसाठी नुकतंच आरक्षण निघालं. पिंपरी चिंचवड महापालिकेसाठी ते निघालं. हे आरक्षण भा माजी सत्ताधारी भाजपच्या दृष्टीनं थोडंसं चांगलं, तर त्यांच्या अगोदरचे सत्ताधारी राष्ट्रवादीच्या दृष्टीनं थोडंसं खडतर असल्याची चर्चा आहे. परंतु ते नक्की कसं आहे, त्याचे फायदा तोटा काय आहे हे सांगण्यासाठी आणि त्यावर चर्चा करण्यासाठी आज आपल्या आवाजच्या स्टुडिओत आले आहेत भाजपचे शहर संघटन सरचिटणीस ॲडव्होकेट मोरेश्वर शेडगे. तुमचं स्वागत आहे शेडगेजी.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की हे जे काही आरक्षण जाहीर झालं आहे त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल आणि त्यानंतर जी काही राजकीय परिस्थिती निर्माण झाली त्यावर काय सांगाल?
खरं तर आज बालदिवस आहे आणि त्याचबरोबर आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची आज जयंती देखील आहे. या महापुरुषांच्या च्या जयंतीनिमित्त आणि बालजत्रेनिमित्त सर्व नागरिकांना सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो. आणि जसं उत्तमराव म्हणाले की आता जे नुकतंच आरक्षण पडलं आहे नेमकं ते कुणाच्या पथ्यावरती आहे किंवा त्याचा फायदा कुणाला आहे, तर मला हे मी तुम्हाला आवर्जून सांगतो की भारतीय जनता पार्टी असं एक संघटन आहे की हे संघटन तीनशे पासष्ट दिवस कार्यरत असतं. आम्हाला राष्ट्रीय स्तरावरून असेल किंवा राज्यस्तरावरून असेल, आम्हाला सातत्यानं विविध उपक्रम कार्यक्रम आम्हाला येत असतात. त्याच्यामुळं आमचे जे कार्यकर्ते आहेत, बूथपर्यंतचे कार्यकर्ते, यादीचे कार्यकर्ते, यादीच्या प्रत्येक पेजवरती आमचा एक कार्यकर्ता आहे आणि ते कार्यकर्ते सातत्यानं जनतेच्या सातत्यानं संपर्कात असतात, जनतेला शासनांच्या विविध लाभ योजनांचा लाभ मिळवून देत असतात, लाभार्थी करत असतात.
त्यामुळे मी तुम्हाला आज सांगतो की कार्याच्या संपर्काच्या जीवावरती ही इलेक् निवडणूक आणि आत्ताचं आलेलं आरक्षण पाहता भारतीय जनता पार्टी निश्चितपणे म्हणजे अबकी बार सौ पार नव्हे तर अबकी बार एकशे दस पार असा भाजपचा विजय असेल. आणि आज नेमकी त्याच्यामधून अजून एक चांगली भर पडली की आज बिहार निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीला प्रचंड म्हणजे दोनशे बेचाळीसपैकी दोनशे प्लस सीट्स मिळाल्यात भाजप आणि एन डी ए आघाडीला. त्यामुळे मला असं वाटतं की निश्चितपणे येणारा काळ खरं तर आमच्यासाठी नाही आहे, तर आमच्यासमोर जो पण कोणी असेल त्याच्यासाठी आहे. आज आमची महायुती आहे का? तर आहे. आम्ही महायुतीमध्ये आमचे जे वरिष्ठ आहेत ते आम्हाला सांगतीलच की तुम्ही काय करावं काय नाही, पण आम्हाला शेवटी ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. हजारो कार्यकर्ते खाली बूथ स्तरावरती एक्कावन्न टक्क्याची लढाई लढत असतात. प्रत्येक बूथमध्ये एक्कावन्न टक्के मिळालेच पाहिजेत मतं, याकरता लढत असतात आणि त्यांची निवडणूक आहे. त्यामुळे त्यांना न्याय देण्याच्या भूमिकेत आज पिंपरी चिंचवड शहर शाखा आहे आणि प्रदेश शाखासुद्धा आम्हाला त्या पद्धतीनं आम्ही समन्वय करून त्यांची चर्चा करून आम्ही महायुतीच्याबद्दल काय असेल ते पुढे ठरेल.
तुम्ही आत्ता सांगितलं की एकशे दहा जागा एकशे अठ्ठावीसपैकी तुम्ही ह्या आरक्षणानंतर जिंकू शकाल. तुमच्या अध्यक्षांनीसुद्धा, शहर अध्यक्ष जे आहेत शत्रुघ्न उर्फ बापू काटे, त्यांनीसुद्धा स्वतः आपला आवासी म्हणजे माझ्याशी बोलताना सुद्धा त्यांनी सांगितलं की ह्या आरक्षणानंतर आम्ही शंभर प्लस नक्कीच निवडून येऊ. म्हणजे त्यांचं आणि तुमचं त्या अर्थाने तसं एकमत झालेलं दिसतंय. मला तुम्हाला असं विचारायचं, तुम्ही आत्ताच मुद्दा मांडला की महायुती संदर्भातला, परंतु एकीकडं राष्ट्रवादीने स्वबळाची घोषणा ह्या महापालिका निवडणुकीत किमान पिंपरी चिंचवडमध्ये तरी केली आहे. तसं त्यांच्या मुंबईतल्या बैठकीत अजितदादांनी स्पष्ट आदेश दिला आहे की तुम्ही स्वबळाच्या तयारीला लागा आणि त्यांनी मागेही काही दौरे केले शहराचे, त्यातही त्यांचा जो काही कल दिसून आला, त्यांची जी तयारी दिसून आली की त्या त्या दिशेनेच त्यांची ती होती. तुमच्याही आमदारांनी शहरातल्या स्वबळाचाच नारा म्हणजे दिलेला आहे. फक्त दोघांनी अजून अधिकृतरित्या म्हणजे आम्हाला मीडियाला तसं काही सांगितलेलं नाही. तर तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीत युती होईल? मी महायुती म्हणत नाही, फक्त राष्ट्रवादी आणि भाजपची युती होईल की तुम्ही स्वबळावर एक एकटे सामोरे जाल?
आमची दोन हजार सतराला आम्ही सोळा बारा लढलो आणि आमचे सत्याहत्तर नगरसेवक कमळ या चिन्हावर निवडून आले आणि पाच अपक्षांनी आम्हाला सपोर्ट केला. असे आमचे त्र्याऐंशी होते आणि तीन स्वीकृत आमचे झाले, म्हणजे असे शहाऐंशी शहाऐंशी नगरसेवक होते आमचे. आणि मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की स्वबळावरती लढण्याचा नारा हा आम्ही अजून काही दिलेला नाही आहे, पण आमची जबरदस्त तयारी गेल्या पाच ते दहा वर्षांपासून, म्हणजे दोन हजार सतरापासून दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, दोन हजार चोवीस असेल, भारतीय जनता पार्टीची मी म्हटलं त्याप्रमाणे प्रत्येक बूथमध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला कमळाला एक्कावन्न टक्केपेक्षा जास्त मतं कशी पडतील ही आमची तयारी गेली तीनशे पासष्ट दिवस सुरू आहे. त्याच्यामुळं आम्ही तयार आहोत. त्यांनी अधिकृत घोषणा केली तर त्यांना दिसेल आणि त्यात त्यांचं फार मोठं नुकसान आहे, कारण कारण त्यांना उमेदवार मिळणं मुश्किल होऊन जाईल, माणसं मिळायचे नाहीत त्यांना
म्हणजे त्यांना समोरच्यांना,
समोरच्या, माणसं मिळणार नाहीत उमेदवार म्हणून, सक्षम उमेदवारच मिळायचे नाहीत. आज भारतीय जनता पार्टीकडं एकशे अठ्ठावीस नाही तर आमच्याकडं जवळजवळ साडेतीनशे उमेदवार आहेत आणि सगळे सक्षम आहेत आणि सगळे भारतीय जनता पार्टीच्या संघटनेला मानणार आहेत. त्यामुळे ह्यातले आम्ही एकशे अठ्ठावीस निवडल्यावरती उर्वरित कार्यकर्ते त्यांना आम्ही निश्चितपणे शा रा सत्तेमध्ये असेल, संघटनेमध्ये असेल किंवा अन्य पदांवरती आम्ही त्यांना न्याय देणार प्रयत्न करू. त्यामुळं मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या लढाई ही एकशे अठ्ठावीस जागांवरती तुल्यबळ नाही आहे, तर वन साईड होईल. फक्त त्यांच्याकडनं किंवा वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिला पाहिजे. आणि माननीय आमचे अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे असतील, आमचे आमदार आमचे ज्येष्ठ आमदार आणि द भोसरी विधानसभेचे आदरणीय महेदादा लांडगे असतील, आदरणीय आमदार शंकरशेठ जगताप असतील, आदरणीय आमदार अमित गोरखे असतील, आदरणीय उमाताई खापरे असतील, आदरणीय माजी खासदार अमर साबळे असतील, आदरणीय माजी आमदार अश्विनीताई जगताप असतील, आमचे सर्व मा प्रमुख नेते मंडळी असतील, हे सर्व नेते मंडळ जातीनं आपापल्या मंडलांमध्ये, आपापल्या प्रभागांमध्ये बूथ स्तरापर्यंत लक्ष घालत आहेत. त्यामुळं आमची स्वबळाची तयारी ही त्यांनी घोषणा केली म्हणून असणार आहे, ते आमची ऑलरेडी आहे. महायुती आली तर आमचाच त्यांना फायदा होईल.
म्हणजे थोडक्यात तुम्ही नेहमी अलर्ट मोडवर असता. निवडणूक आली म्हणून तयारी करत नाही असं नाही, तुम्ही नेहमी त्याच तयारीत किंवा सदा सर्व काळ किंवा त्याच भूमिकेवर तुम्ही.
हो, आम्हाला मुळात कार्यक्रमच असे येतात ना. आता सर सांगतो तुम्हाला, आता आम्हाला मध्ये एक कार्यक्रम आला, मोदीजींचा वाढदिवस होता, मोदीजींचं पंच्याहत्तर वाढदिवस होता, तर आम्हाला कार्यक्रम आला सेवा पंधरवडा असा कार्यक्रम आला. पंधरा दिवस सेवा करायची लोकांची, बूथ स्तरापर्यंत जायचं आणि कार्यक्रम घ्यायचे आणि लोकांना लाभार्थी म्हणून असेल, लोकांची सेवा करणं असेल, विविध आरोग्यविषयक कार्यक्रम असतील, अशा आम्हाला कार्यक्रमाची जंत्रीच आली होती आम्हाला.
त्याच्या आधी आमच्याकडे तिरंगा भारत यात्रा म्हणजे ज्या ज्यावेळेस ऑपरेशन सिंदूर सक्सेस झालं आणि ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वीतेनंतर माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि
नाही, म्हणजे काय थोडक्यात तुमचा पक्ष नेहमी ॲक्शन मोडवर असतो, म्हणजे कधी तो काही सुस्त नसतो, कार्यकर्त्यांना नेहमी सक्रिय ठेवत असतो.
कंटिन्यूस म्हणजे बूथ स्तरापर्यंत हां
माझा तुम्हाला प पुढचा प्रश्न असा आहे की नुकताच चंद्रकांतदादा पाटील येऊन गेले, त्यांचासुद्धा टोन किंवा त्यांचीसुद्धा तयारी किंवा त्यांचंसुद्धा कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना चार्जिंग ह्या दृष्टीने होतं की स्वबळाच्याच दृष्टीने तुम्ही पुढे चला.
दृष्टीने.
परंतु या दौऱ्यात त्यांनी एक हायब्रिड संकल्पना मांडली, हायब्रिड युतीची. नक्की काय मॅटर आहे, ते काय आहे हायब्रिड युती म्हणजे काय?
आता ते मलाही त्याचं पूर्ण त्याची व्याख्या सांगता येणार नाही, पण त्यांनी काय केलं की ते जेव्हा आले त्यांनी सर्वसामान्य कार्यकर्ते संघटनेतले जे काम करतात अशांच्याच भेटी घेतल्या. ते कुठल्याही म्हणजे महत्त्वाच्या पदाधिकाऱ्याच्या घरी गेले नाहीत, म्हणजे आमदारांच्या असेल महापौरांच्या असेल असं नाही घरी गेले.
सामान्य कार्यकर्त्याच्या
जे स जे कार्यकर्ता संघटनेत काम करतो, चिंचवडमधला असेल, पिंपरीतला असेल, भोसरीमध्ये आपण त्यांच्या वेळेअभावी आणि दादांकडे नेमकी जबाबदारी आली पूर्ण ह्या मुलाखत मुलाखती घेण्याची वगैरे, मग त्यामुळे त्यांनी थांबवलं.
जिल्ह्याची मावळ उत्तर. हां,
मग जसा तो विषय संपेल तसं भोसरीचा दौरा पूर्ण होऊन जाईल. ती नावंसुद्धा आमच्याकडे आत्ता रेडी आहेत, प्रोग्रामसुद्धा रेडी आहे, कुणाकडे जायचं कुणाकडे नाही. त्यामुळं चंद्रदादा हे कसे एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत. एका गिरणी कामगाराचा मुलगा आज ह्या पश्चिम महाराष्ट्राचं नेतृत्व करतो, महाराष्ट्राचं नेतृत्व करतो.
नाही, माझा प्रश्न आहे की हायब्रिड युती ही काय संकल्पना आहे? म्हणजे त्यांनी थोडक्यात त्यांच्या त्या हायब्रिड युतीच्या बोलण्याचा अर्थ असा आहे की जिथे शक्य होईल तिथे सोळावर लढायचं, परंतु समोरासमोर जर राष्ट्रवादीचा उमेदवार आला तर मैत्रीपूर्ण लढायचं. म्हणजे थोडक्यात त्यांनी मैत्रीपूर्ण लढत म्हणजे हायब्रिड युती असं.
हां हां हो हो ते ते असे म्हणाले की कुणाच्याही म्हणजे महायुतीतल्या कुठल्या नेता असेल किंवा कार्यकर्त्यांच्या भावना न दुखावता आपण अत्यंत खेळमीच्या वातावरणामध्ये आपण मैत्रीपूर्ण लढत करूयात. आणि म्हणजे आम्हालाही त्यांनी एक आचारसंहिता घालून दिली की आपणही उगाचच कोणावर टीका करू नये, त्यांच्याकडनं काय होत असेल तरी आपण शांत बसावं आणि मैत्रीपूर्ण वातावरणामध्ये ह्या पूर्ण म्हणजे हायब्रिड युती असं त्यांनी एक नवीन संकल्पना आणली.
म्हणजे काय की राज्यात तुम्ही सत्तेत आहात, तर इथल्या ह्या विरोधाभासामुळं किंवा एकमेकासमोर लढल्यामुळे तिथे कटुता येऊ नये, किंवा तुम्ही तर म्हणताय तुम्हाला बहुमत तर मिळणार, निश्चितच मिळणार, शंभराच्या पलीकडे जागा मिळणार, परंतु जर यथावकाश बहुमत मिळालं नाही आणि त्याच वेळेला राष्ट्रवादीचा तुम्हाला टेकू घ्यावा लागला तर म्हणजे तुम्ही नंतरही सत्तेत येऊ शकता.
हा येऊ नये. आणि
म्हणजे विरोधकांना तुम्ही सत्तेपासून दूर ठेवायचा हा तुमच्याकडे तसाही नंतरही रामबाण उपाय आहे.
हो एक फॉर्म्युला आहे तसा. मुळात तुम्हाला खरं सांगतो की त्यांची संकल्पना खूप चांगली आहे. त्यांनी म्हणजे कुणी असो, दादा असतील, चंद्रदादा असतील, आजीदादा असतील, हे लोक विचार काय करतात की चला आपल्या कार्यकर्ता एवढं खालपर्यंत काम करतो ना, त्याला एक संधी मिळवून दे.
शेवटी लढायला पण संधी मिळाली पाहिजे ना. आणि जशी आम्हाला हवी संधी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, तशी त्यांच्याही कार्यकर्त्यांना हवी. त्याच्यामुळं कुठेही एकमेकांमध्ये कटुता नाही येऊ देता, जसं तुम्ही म्हणालात हायब्रिड युती किंवा मैत्रीपूर्ण लढत ह्या होऊ द्यात, असं त्या पद्धतीचा एक त्याच्या मागचा उद्देश, बोलण्याचा त्यांचा एक भाव असावा असं मला वाटतं.
मैत्रीपूर्ण. भाजपला रोखण्यासाठी पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली. तसं स्टेटमेंट राष्ट्रवादीचं म्हणजे अजित दादांच्या राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष योगेश बहल यांनी नवी कार्यकारिणी जेव्हा जाहीर केली, नवी टीम त्यांची, त्यावेळेला सुद्धा त्यांनी दिले. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील आणि त्याचा काही फरक भाजपला पडेल, होईल?
पवार कुटुंब हे जर एकत्र येत असेल तर आम्हाला आनंद आहे. कुठल्याही कुटुंबामध्ये राजकारणामुळं कटुता नको, पण दोघांची चूल वेगळी आहे, दोघंही एकत्र असं वाटत नाही, परंतु येणार असतील तर काय आम्हाला फरक पडत नाही. शेवटी मी तुम्हाला एक उदाहरण देतो, चला दोघं एकत्र आले. महेशदादांच्या विरोधामध्ये अजित घामाने जे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष होते अजित पवार गटाचे, ते आणि त्यांचे सगळे नगरसेवक हे महेशदादाच्या विरोधात तिकडं प्राणपणानं लढले. आणि इकडं चिंचवडमध्ये नाना काटे जे आहेत त्यांचे सगळे सगळे नगरसेवक हे आमच्याकरता त्यांनी तिथं लढले. आता आता परत अजित घामाने हे आणि त्यांची सर्व टीम किंवा सर्व नगरसेवक परत अजित पवार गटात आले.
हां, अच्छा, हो, घर वापसी झाली.
मग ते इकडं असतील तिकडं असतील, ते तिकडचे इकडं असतील, कसे असतील, एकत्र असतील वेगळे असतील, भारतीय जनता पार्टीची या आमच्या नेत्यांच्या जे शिरस्थ नेते आहेत आमचे या जिल्ह्याचे अध्यक्ष शत्रुबापू काटे, महेशदादा लांडगे, आमचे शंकरभाऊ जगताप, आमच्या अश्विनीताई जगताप, आमच्या अमरजी साबळे, अमितजी गोरखे, आमच्या उमाताई खापरे यांच्या नेतृत्वामध्ये आमचे कार्यकर्ते भक्कम आहेत. आणि आमच्या कार्यकर्त्यांना आमचं असं ट्रेनिंग असतं आम्हाला वरूनच की अत्यंत प्रतिकूल काळामध्ये सुद्धा कार्यकर्ते उभे होते आणि अत्यंत अनुकूल काळात सुद्धा कार्यकर्ते अजून जमिनीवरती आहेत.
तुम्ही आता मुद्दा मांडला, महेशदादांचा उल्लेख केला, अजितदादांचा उल्लेख केला. मला त्या अनुषंगाने विचारायचे की समजा युती झाली नाही तर आपल्या महापालिकेतली ही जी निवडणूक आहे ही अजितदादा विरुद्ध महेशदादा अशी दोन दादात होईल असं वाटतं?
ही निवडणूक अजितदादा विरुद्ध महेशदादा किंवा अजितदादा विरुद्ध देवेंद्रजी असे काही होणार नाही. ही निवडणूक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते अशी यांची मैत्रीपूर्ण लढत अशी होईल. कारण सर्व नेते समजूतदार आहेत, त्यांनाही कळतं कार्यकर्त्यांना आपापल्या कार्यकर्त्यांना सांभाळायचं आहे, न्याय द्यायचा असेल तर आपल्याला स्वतंत्रच लढलं पाहिजे असं त्यांना वाटत असावं. म्हणून अजितदादा तुम्ही म्हणल्याप्रमाणे अजितदादांनी म्हणताय तसं आदेश दिले असावेत.
त्याच्यामुळे कोण विरुद्ध कोण ही युती नाही होणार, ही अशी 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 लढाई नाही होणार. लढाई होईल कार्यकर्त्यांना न्याय द्यायच्या दृष्टीने, संघटना टिकवण्याच्या दृष्टीने, पक्ष टिकवण्याच्या दृष्टीने अशी ती लढाई असेल.
हां, म्हणजे बरोबर. थोडक्यात स्थानिकची ही जी निवडणूक असते ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते, म्हणून त्यांना न्याय द्यावा.
करेक्ट.
आणि तुमच्याकडे दोघांकडेही तशी इच्छुकांची कार्यकर्त्यांची उमेदवारांची संख्या खूप मोठी असल्यामुळं, नाहीतर काय की तुम्ही जर युती केली तर कोणाच्याही वाट्याला पुरेशा जागा येणार नाहीत, परिणामी दोन्ही पक्षात बंड होतील, कार्यकर्ते नाराज होतील, हा भाग वेगळा.
संख्या आहे.
त्यामुळं शक्यता अशी आहे की कार्यकर्त्यांसाठी ही निवडणूक स्वबळावर लढण्याची शक्यता आहे, तुम्ही ती वर्तवली.
करेक्ट.
तसाच माझाही अंदाज आहे. मला तुम्हाला आत्ता विचारायचे की आत्ता युती हो ना हो, परंतु या निवडणुकीत तुमचा प्रचाराचा मुद्दा किंवा मुद्दे काय असतील?
आमचे खरं सांगू का, प्रचाराचे मुद्दे असे असतील जे आम्ही गेल्या आमची सतरा ते बावीस सत्ता असताना त्यातली दोन वर्ष आमची पेंडॅमिक पिरियड गेले, आम्हाला तीनच वर्ष सत्तेत काम करायला मिळाले.
हो, पाच वर्ष. हो, तशी हो.
या तीन वर्षात जे काम भारतीय जनता पार्टीने केलं ना ते गेल्या तीस चाळीस वर्षात झालेलं नाही आहे. मग ते ते काम सांगणे, परत एकदा त्याचा उजळणी करणे आणि या शहरातले आणि जे भविष्यातल्या ज्या अडचणीत, उदाहरणार्थ की या श हे शहर एकदम ग्रोथ शहर, एकदम फास्टेस्ट ग्रोथ असणारं शहर आहे आणि मग इथली पार्किंगची समस्या, इथल्या ट्रॅफिकच्या समस्या, इथल्या हॉकर्सच्या समस्या, अशा काही समस्या आहेत. आणि संख्या वाढत असल्यामुळं, शहराच्या नागरीकरण वाढत असल्यामुळं पाण्याची समस्या, ह्या तीन समस्या चार ज्या मूलभूत खऱ्या अर्थाने इथल्या नागरिकांच्या गरजा आहेत त्या सोडविणे कायमस्वरूपी याच्यावर आमचा भर असेल, हा आमचा अजेंडा असेल.
प्रशासकीय राजवटीची खूप चर्चा झाली त्या काळात, जो काय अनागोंदी कारभार झाला, एककल्ली कारभार झाला, हा तुमच्या प्रचाराचा एका मुद्दा राहील का?
आता प्रशासकीय काळामध्ये जर खरंच अनागोंदी कारभार झाला असता तर पत्रकारांनीच त्यांचा जाहीर नागरिक सत्कार घेतला नसता, बरोबर ना?
हो, बरोबर.
आणि जावं कोर्टामध्ये, करावं, सिद्ध सिद्ध करणं आवश्यक आहे.
हम्म.
म्हणजे आरोप तर कुणी काही करतो, पण ते सिद्ध तर केलं पाहिजे ना. मग जर पत्रकारच आरोप करतात, पत्रकार त्यांचे त्यांच्या बदली त्यांचे झाल्यानंतर त्यांच्या कार्याचा गौरव करतात, त्यांच्या उल्लेख करतात.
नागरिक
आत्तामध्ये चापेकर संदर्भात त्यांनी केलेलं कार्य असेल, चापेकर समितीने सुद्धा त्यांचा गौरव केला, पत्रकार संघाने गौरव केला त्यांनी. त्याच्यामुळे मी तर असं म्हणू शकत नाही की त्या काळात अनागोंदी कारभार झाला. जो कोणी म्हणत असेल त्यांनी विथ पुरावे जावं, आपल्याकडे यंत्रणा आहेत न्याय देणाऱ्या, त्यांच्याकडे जावं.
तुम्ही आत्ता ठाम दावा केला की तुम्हीच पुन्हा सत्तेत येणार, अगदी एकशे दहा जागा एकशे अठ्ठावीसपैकी मिळवणार असं तुम्ही सांगितले. हाच मुद्दा पुन्हा घेतो की प्रशासकीय काळात जो काही गैरव्यवहार झाला किंवा अनागोंदी झाली, मग तुम्ही सत्तेवर येणार आहात, तर मग ह्या काळातला प्रशासकीय काळातला ह्या काळावर श्वेतपत्रिका काढा अशी मागणी तुम्ही काय करणार आहात का? कारण तुम्ही स्वतः एक होताच, माजी पदाधिकारी होतात आणि पुन्हा तुम्ही तयारी आहे, तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून याल तर तुम्ही स्वतः तुमचा पक्ष म्हणून ह्या प्रशासकीय काळातील कारभारावर श्वेतपत्रिकेची मागणी करणार.
सर, मी मागाशीच तुम्हाला म्हटलो की अनावगंधी कारभार, गैरकारभार हा झाला असेल तर करू ना. जेव्हा आम्ही तिथं महानगरपालिकेमध्ये सभागृहामध्ये नव्हतो त्यावर त्यांच्यावर वॉच ठेवणारी जी यंत्रणा आहे ती यंत्रणा म्हणजे पत्रकार, म्हणजे लोकशाहीचा चौथा स्तंभ. आता लोकशाहीचा चौथा स्तंभ जर त्यांचा सत्कार करत असेल, त्यांचा गौरव करत असेल, आणि आम्ही पण घेऊ माहिती, जसं जसं तुम्ही मला मला असं वाटतं की झालेलंच नाही आहे, पण जर समजा झाला असेल तर निश्चितपणे आम्ही त्याची करू ना मागणी. जर झाला असेल तर त्याचे काहीतरी काहीतरी हातात हवं ना सर.
दोन्ही राष्ट्रवादी म्हणजे एकत्र येण्याची चर्चा चालू आहे, म्हणजे एक राष्ट्रवादी दुसऱ्या राष्ट्रवादीची मदत घेते, तर अशा वेळेस तुम्ही महायुतीतल्या शिंदेची म्हणजे शिवसेनेची काय मदत घेणार की त्यांच्याशी युती करून महापालिका लढणार? काय तुमच्या डोक्यात आहे?
सर, तुम्ही या शहराचं राजकारण कोळून पेलात. मला खरं सांगा, या लोकसभेला मावळ असो नाहीतर पलीकडचा असो किंवा पिंपरी विधानसभा असो, महायुतीतल्या पक्षांना भारतीय जनता पार्टीने मदत केलेली आहे. आमचे कार्यकर्ते आहेत ना एवढे सक्षम आहेत ना, आमचे अध्यक्ष एवढे सक्षम आहेत ना, आमचे आमदार एवढे सक्षम आहेत, आणि आमचा बूथ स्तरावरचा कार्यकर्ता इतका सक्षम आहे की आम्ही आम्हाला खरं सांगू सर, आम्हाला तशी गरज नाही आहे, पण महायुती ते असतील तर निश्चित ते करतील ना मदत आपल्याला, आम्ही पण त्यांना करू आणि आम्ही करतोय.
गरज नाही,
तुम्ही पाहताय पिंपरीमध्ये कुणी काम केलं, पिंपरीमधले सगळे राष्ट्रवादी नगरसेवक कुणाचं काम करत होते किंवा कोण कुठं होतं, काय होतं चित्र, सगळं तुम्हाला माहितीच आहे ना. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अत्यंत ताकदवर आहेत, आमचं नेतृत्व ताकदवर आहे आणि आम्हाला तसं मदतीची आवश्यकता नाही आहे.
गरज
पण असं नाही म्हणणार आम्ही की आम्हाला नको म्हणत नाही मी, ते ते येणार असतील महायुतीमध्ये तर, आणि महायुती झाल्यानंतर ते मदत करणार असेल तर युती म्हण चला युती म्हणूयात, त्याच्यामध्ये जर आम्हाला मदत केली तर आम्हाला निश्चित आम्हाला हेच होईल ना, आमची पण ताकद वाढेलच ना.
माहिती नाही म्हणता यायचं, फक्त युतीच म्हणता येईल, कारण हां बरोबर बरोबर बरोबर.
फा
मला पुढं असं विचारायचं की या निवडणुकीत नवीन चेहऱ्यांना कितपत संधी मिळेल? कारण कसं आहे की हे जे आरक्षण पडलं याच्यावरून जवळजवळ ऐंशी टक्के उमेदवार सुरक्षित झालेत, म्हणजे तुमचे माजी नगरसेवक. तर तुमचं ह्या वेळेला काय गणित आहे, किती तरुणांना संधी द्यायची किंवा किती टक्के नवीन चेहरे ह्या सभागृहात द्यायचं, अशी काही तुम्ही नेहमी तयार असतो, तुमचा पक्ष अगोदरच प्लॅनिंग ठरलेलं असतं, तर याचं काय प्लॅनिंग झालं आहे का?
मी आमच्या आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत आदरणीय शत्रुघ्न बापू काटे, पूर्ण निवडणुकीचं व्यवस्थापन करण्यात ते माहीर आहेत. आपले लोकनेते आदरणीय लक्ष्मण जगताप यांच्या तालमीत वाढलेले ते आहेत आणि त्यामुळे निवडणूक व्यवस्थापन कसं करावं, काय कसं असावं यांची त्यांना पूर्ण कल्पना आहे आणि मी सुद्धा त्यांच्याकडनं ते धडे घेतो आहे. तर मी जेव्हा नेहमी त्यांच्याशी चर्चा करतो किंवा आम्ही आमच्या वरिष्ठांशी चर्चा करतो तर एक निश्चित एक पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये असं असं ठरलं आहे किंवा असं मला जे माहिती आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये आता येणाऱ्या निवडणुकांमध्ये उमेदवारी देताना पहिला निकष तर शंभर टक्के हा आहे की ज्याला उमेदवारी द्यायची ना त्याची निवडून येण्याची क्षमता आहे की नाही. नंबर दोन, तो भारतीय जनता पक्षाशी निष्ठावंत आहे की नाही. तिसरं की बाबा तो किती सक्षम आहे लोकांचे प्रश्न समस्या सोडवण्याला, मस्त निवडून येऊ शकतो पण लोकांना वेळ दिला पाहिजे, संघटनेला वेळ दिला पाहिजे, पक्षाचे प्रोटोकॉल पाळले पाहिजे, आपल्या नेत्यांचा आदर केला पाहिजे, असे अनेक क्रायटेरिया. कारण शेवटी भारतीय जनता पार्टीमध्ये सत्तेपेक्षा संघटनेला फार महत्त्व आहे. त्यामुळे तो संघटनेच्या कार्यक्रमाला येतोय की नाही, संघटनेच्या आंदोलनाला येतोय की नाही, संघटनेच्या बैठकांना येतोय की नाही, संघटनेने म्हणजे प्रदेशाने राष्ट्रीय स्तरावर उपक्रम राबवतोय की नाही, हे सुद्धा पाहिलं जाणार आहे. आता आमची निवडणूक आहे, आता सध्या मतदार नोंदणी सुरू आहे पदवीधरची, तर पदवीधरची नोंदणी करतोय की नाही, बरोबर ना, भारतीय जनता पक्षाचे लाभार्थी वाढवतोय की नाही, योजना लोकांपर्यंत देतोय की नाही, असा सगळा एक एक सारासार विचार करून ह्या उमेदवाऱ्या ठरवणार आहेत. फक्त निवडण्याचा निकष, पण याला जोडून सुद्धा अनेक निकष आहेत. ते निकष म्हणजे तो पक्षाशी लॉयल आहे की नाही, पार्टीशी चे सगळे कार्यक्रम राबवतोय की नाही, पक्षाचे सर्व प्रोटोकॉल राबवतोय की नाही, हा सगळा सुद्धा आम्ही निकष त्यामध्ये घेणार आहोत.
म्हणजे थोडक्यात ऐन वेळेला जे काही पक्षात येतील तिकिटासाठी त्यांना संधी दिली जाणार नाही असंच आहे ना?
की अपवादात्मक काही घटना घडू शकतात.
म्हणजे जर तुम्ही म्हटलात की निव निवडून यायची क्रायटेरिया
उदाहरणार्थ उदाहरण निवडणुकीच्या क्रायटेरियामध्ये उदाहरणार्थ की समजा एक एक ठिक एक एखादा असा प्रभाग आहे जिथं आमचा कार्यकर्ता, आमचा उमेदवार हा जरा वीक आहे, तर निश्चित तिथं अपवादात्मक स्थितीमध्ये बाहेरनं घेऊन त्याला उमेदवारी दिली जाईल, असा विचार आमचे वरिष्ठ करतीलच ना.
विके,
शेवटी निवडून येणं शेवटी महत्त्वाचं आहे. पण जिथं जिथं भारतीय जनता पक्षाचे पॉकेट आहेत, जिथं जिथं भारतीय जनता पक्षाचे दोन किंवा तीनपेक्षा जास्त अधिक इच्छुक आहेत आणि त्यांनी तिथं खूप चांगलं काम उभं केलेलं आहे, मग त्याच्यामध्ये सुद्धा आम्हाला निवड करताना काही निकष लावावे लागतीलच ना.
त्यामुळे ते हे सगळे निकष त्या त्या ठिकाणी लागतील. अपवादात्मक ठिकाणी आता भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये दोन हजार सतरामध्ये छत्तीस ठिकाणी एन सी पीचे उमेदवार निवडून आले. आता या छत्तीस ठिकाणमधले पंधरा वीस तर भारतीय जनता पार्टीमध्येच येतील आणि त्यां तिथंसुद्धा म्हणजे त्यांचीसुद्धा जे म्हणजे ज्यांची ताकद नाही अशांना आम्ही घेणारच नाही ना.
हो.
आम्ही जिथं आमचा वीक आहे तिथंच आम्ही घेणार, प्राधान्य आमच्याच माणसाला असणार आहे. म्हणजे
प्रेक्षको, हे होते ॲडव्होकेट मोरेश्वर शेडगे. पिंपरी चिंचवड महापालिकेचं जे काही आरक्षणाची सोडत नुकतीच जाहीर झाली आहे ती पक्षाच्या पथ्यावरच पडणारी आहे असं नाही, तर त्यामुळे एकशे अठ्ठावीस सदस्य संख्या असलेल्या महापालिकेत पक्षाचे एकशे दहा नगरसेवक निवडून येतील असा मोठा दावा त्यांनी केला आहे. तसंच या निवडणुकीत त्यांनी तरुणांनासुद्धा संधी दिली जाईल असं सांगितलं आहे. प्रचाराचा मुद्दा हा गेल्या राजवटीत त्यांच्या काळात, सत्ता काळात जी काही विकास कामं केली आहेत ती असणार असल्याचं सांगितलं आहे. शहरातील आमदार त्यांचे चार, ही ताकद सगळं पाहता त्यांना युतीची गरज नाही असंही त्यांनी सांगितलं आहे. यु परंतु तरी युतीबाबत त्यांनी स्पष्टपणे नकारही दिलेला नाही. एकूणच मात्र पुन्हा सत्तेत येणार हा दावा मात्र त्यांनी ठामपणे केलेला आहे. आज या मुद्द्यावर आज आपण इथेच थांबूया. पुन्हा असा विषय घेऊन लवकरच भेटू. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण मला आज आपल्या आपला आवाजमध्ये आपण बोलवलं त्याच्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.